वर्ध्यात आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी खासदार रामदास तडस यांच्या घरावर धडक दिली. प्रशासन व सरकारने दखल न घेतल्याने आशा व गटप्रवर्तक कर्मचारी आक्रमक झाले आहेत. खासदार रामदास तडस यांच्या वर्ध्यातील निवासस्थानी धडक देत त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेकडो महिलांचा धडक मोर्चात सहभाग दिसून आला. गेल्या 17 दिवसांपासून आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. यावेळी घोषणाबाजी करत महिलांनी परिसर दणाणून सोडला होता.
सीटू संघटना जिल्हाध्यक्ष. आज आम्ही खासदार साहेबांकडे गेलो होतो यासाठी की 2018पासून केंद्र सरकारने आमचे एकही रुपये मानधन वाढवलेले नाही आहे. त्यासाठी आम्ही राज्यासोबतच केंद्र सरकारने सुद्धा आमचं मानधन वाढवण्यामध्ये काहीतरी सहभाग करावा यासाठी आम्ही आज खासदार साहेबांना निवेदन द्यायला गेलो. सोबतच आम्ही राज्याची पण चर्चा केलेली आहे आणि केंद्राचा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडलेला आहे.
आशा वर्कर कर्मचाऱ्याचा जो संप होता, मला वाटतं गेल्या सुरू आहे त्यांचा संप, पण ते संपाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांच्या मागण्या मंजूर केल्या.
याच्या अगोदर झाला होता.
फक्त GR निघायचा आहे, त्याच्यामुळं त्यांचा संप चालू आहे. पण मला वाटते आज उद्या 2 दिवसात हा GR निघेल. आणि ही गोष्ट खरी आहे की आशा वर्करनी जे काम केलं या देशासाठी Corona काळात, त्याची स्तुतीसुद्धा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केली. केंद्रातसुद्धा हा प्रश्न वारंवार आला.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.